हॅलो, नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, मी सकाळी सकाळी दुकानात आले, पण दुपारनंतर काही कारणास्तव आम्हाला दुकान बंद करावे लागले. नंतर परत पाच वाजता दुकान खोलले, पण त्यावेळेस पाऊस पडून गेला होता. त्यावेळेस असं वातावरण झालेलं होतं. मग मी थोडंसं शूट केलं. शूट करायचा मूडच नव्हता, तरी पण शूट केलं. मग घरी आले, पाऊस पडतच होता. दारापुढे हे अशी एक गोष्ट दिसली. आमच्याकडे याला गोगलगाय म्हणतात, तुमच्याकडं का म्हणतात काय माहिती, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पण मी हे असं वरती तिला शंख आकाराचं हे पहिल्यांदाच बघितलं ना, म्हणून मग आधी ती म्हणली, मम्मी हे मी हे बनवलं. तिचे कानातले ठेवायला तिने हा बॉक्स बनवला आहे. त्याच्यानंतर अभिलेश I P एलची मॅच बघत होता. त्याच्यानंतर सकाळची जी भाजी होती का तीच आम्ही खाल्ली, फक्त त्याच्यासोबत भात बनवला, चपात्या होत्या आणि सकाळचीच भाजी होती आणि लोणचं होतं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर अभिलेश आणि ते दुपारी पाऊस येण्याच्या अगोदर क्रिकेट खेळत होते. मग तो क्रिकेटचा क्रिकेटचा व्हिडिओ काढ काढला. घरात खूप त्रास देत होता. त्याला बोलले होते पावसात जाऊ नको खेळायला, पण ऐकतच नाही. शेवटी गेलाच, थोडाच व्हिडिओ शूट केला. परत दुस परत उद्या भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.